सर्वात प्रथम नमस्कार सर्वांना. आज आपण मी जे काही ब्लाऊज शिवलेले आहेत आतापर्यंत त्यामधली थोडी ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे आणि थोडी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, जे जे मी आता पण काय काय स्टिचिंग केलेलं आहे स्वतः. कारण माझे ऑलरेडी फॅशन डिझायनिंगचे क्लासेस पण झालेले आहेत, म्हणजेच कोर्स पण झालेले आहेत ब्लाऊज डिझायनिंगचा, आणि दुसरा आपले चुडीदार असतात तर ड्रेस डिझायनिंगचा सुद्धा झालेला आहे. सोबतच छोट्या छोट्या बाळांचे जे टोपडी गुंचा वगैरे असते ते सुद्धा सर्व मी शिवलेले आहेत. झबले सुद्धा शिवलेले आहेत की जेणेकरून लहान बाळांना बघा विकत आणलेलं ते त्यांना अंगाला टोचतात, ते घालतच नाहीत, मग कॉटनची शक्यतो शिवूनच घा घालतात लहान मुलांना. तर तशी सुद्धा मी शिवून कपडे शिवलेले आहेत आणि दिलेली सुद्धा आहेत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले माझे दोनशे ते अडीचशेपेक्षा जास्त कस्टमर सुद्धा झालेले आहेत आणि थोडे थोडे असं बाहेरचे घेते सुद्धा ऑर्डरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जी ब्लाऊज माझी स्वतः शिवलेली आहेत ती तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे माझ्या लग्नाला झालेले आहेत सोळा वर्ष, तर सोळा वर्षापूर्वी मी माझ्या लग्नातलं शालूचं जे ब्लाऊज शिवलेलं होतं ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यामुळे लास्टपर्यंत शेवटपर्यंत पूर्ण हा व्हिडिओ बघा. तर पहिल्यांदा बघूया पहिलं ब्लाऊज मी कोणताही घेते असं काय घेतले सगळंच असं नाही, थोडी घेतलेली आहेत त्यामधलं दाखवते. आता हे काठापदराचं नुसतं सिल्कच्या कापडाचं होतं, तर याला काय केलेलं आहे बघा, अस्तर लावून शिवलेलं आहे. आणि हे कटोरी ब्लाऊज आहे बघा, कटोरी तेव्हा शिवलेले आहेत, सोळा वर्ष झालेले आहेत ह्या सुद्धा ब्लाऊजला. तर बघा अशा पद्धतीने ही कटोरी आहे आणि ते खाली बेल्ट सुद्धा आहे. आणि इस्त्री काय केलेली नाहीत, मी अशीच दाखवायला लागले, तरी सुद्धा बघू शकताय किती सुंदर असा हा पॅटर्न झालेला आहे. आणि ह्याला काय नुसते काठ होते ह्या ब्लाऊज पीसला, नुसते असे काठाचा ब्लाऊज जो काय बाही आहे ती केलेली आहे. ते साडेपाच इंचापर्यंत मला बाही लागते, त्यामुळे साडेपाच इंचाची ही बाही आहे. आणि बॅक आणि पुढे हुक्स आहेत दिलेले, हुक पट्टी आहे. आणि मशीनवरच मी आय जी काय पट्टी असते ती करते. आणि बॅक साईड बघू शकता याची अशी आहे काहीशी. तर चौकोनी गळा आहे आणि जे काय जे काय काठ असतात त्याचाच मी काटाचा असा चौकोनी गळ्याला एक डिझाईन केलेलं आहे, तेव्हा केलेलं आहे. अगदी परफेक्ट मला हे ब्लाऊज बसतंय, आत्ता सुद्धा व्यवस्थित बसतंय ब्लाऊज. आणि उंची माझी बारा ते साडेबारा इंच असते ब्लाऊजची. तर हे पहिलं ब्लाऊज, हे सुद्धा अस्तरचंच आहे, सिल्कची साडी आहे त्यावरच आहे. याची सुद्धा बाही साडेपाच इंचाची आहे आणि काटाचंच मी यामध्ये काय केलेलं आहे बाही दिलेली आहे. आणि बॅक साईडला बघू शकताय गोल गळा दिलाय आणि गोट लावलेला आहे, मी गोट लावलेला आहे. आणि हे सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे आणि बेल्ट सुद्धा याला दिलेला आहे. आणि हुकपट्टी आयपट्टी बघू शकताय, अतिशय फिनिशिंग सुंदर असा आलेला आहे बघा. मशीनवरच मी करते सर्व. आणि ही हुकपट्टी बघू शकताय.
फिनिशिंग मला लागतेच. हे माझ्या हळदीच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. याला काय इस्त्री अजून काय केलेलं नाही, त्यामुळे असेच मी दाखवायला लागले तुम्हाला. आज म्हटलं दाखवूया तुम्हाला मी जे जे ब्लाऊज शिवले ते. याचं सुद्धा बघा काठ काठाचंच मी काय केलेलं आहे, भाई दिलेलं आहे, साडेपाच इंचाचीच आहे. याची जी काय शोल्डर पट्टी आहे ती दोन इंचाचीच आहे आणि उंची बारा साडेबारा पर्यंत लागते मला. आणि बॅक साईडला बघू शकता याचा चौकोनी ॲक्च्युली गळा आहे, यामध्ये दिसना झालंय पण चौकोनी गळा आहे ह्याचा. आणि इथे सुद्धा काटाची पट्टी बॅक साईडला दिली आहे. आणि ह्याचं जे काही कटोरीचंच ब्लाऊज आहे, तेव्हा जास्त कटोरीचाच काळ होता, तेव्हा प्रिन्सेस कट हा भागच नव्हता. आत्ता अलीकडे प्रिन्सेस कट आलेला आहे, तरी सुद्धा त्या काळात शिवलेली ब्लाऊज बघा. हुकपट्टी आता हुकला गंज चढत आहे, तरी सुद्धा व्यवस्थित आहे ब्लाऊज, काहीच प्रॉब्लेम नाही आहे ब्लाऊजला. तेव्हा सुद्धा लटकनची फॅशन होती, तर मी मला जसं येत होतं तसंच हे लटकन सुद्धा मी बनवलेलं होतं. हे दुसऱ्या साडीत सुद्धा काटाचंच मी हे केलेलं आहे बघा. इथे भाई साडेपाच इंचाची आणि इथे अडीच इंचाची पट्टी आहे, शोल्डर पट्टी. आणि हे सुद्धा कटोरी, तेव्हा कटोरीच असल्यामुळे कटोरीचंच आहे. आणि पट्टी ही बघू शकताय सुंदर असं झालेलं आहे. आणि बॅक साईडला फक्त गळा गोल आहे, पडत सुद्धा नव्हता, तरी सुद्धा तेव्हा फॅशन होती लटकनची. मी कपडाचं जे काय हे असते त्याचं असं छोटे छोटे लटकन्स असे बनवले होते, तेव्हा येत नव्हतं मला, तरी सुद्धा बनवण्याचा मी प्रयत्न केलेला होता. आणि याचा गोल गळा आहे. आणि मी काय केले, आतनं ह्याला हात शिलाई दिलेली होती, हात शिलाई दिलेली आहे बघा पट्टीला. या गोट लावलेला नाही ह्या ब्लाऊजला. लग्नातला जो काय मी शालू घातलेला तो माझ्या लग्नातल्या शालूचा जो काय ब्लाऊज पीस होता निघालेला, त्याचा स्वतःचा मी ब्लाऊज शिवले. स्वतःच्या लग्नातल्या शालूचा <laughs> स्वतः ब्लाऊज शिवलेलं होतं. बघू शकता किती सुंदर अजून देखील आहे. आणि याचीच काटाचीच बाही साडेपाच इंचाची आपली तीन इंचाची ही पट्टी मला हवी होती. शालूवर शक्यतो जरा व्यवस्थितच असावं ब्लाऊज. अतिशय वेल्वेटचं कापड असते तसं आहे बघा हे कापड. आणि हिचीच पट्टी काटाचीच आहे ह्याला. आणि आपलं हेच आहे कटोरीच आहे ब्लाऊज. आता थोडं थोडं इथं निघत आहे, ते मी आता व्यवस्थित त्याला दुरुस्त करणार आहे दुपारच्या वेळेमध्ये. आणि कटोरीचा आणि छान अशी पट्टी सुद्धा किती सुंदर आहे बघा बसलेली. आणि गोट लावलेला आहे सिंपल. आणि बॅक साईडला छोटीशी बघा काटाची मी त्याला थोडंसंच पण जास्त कसं ओढणी वगैरे असते लग्नात म्हणून दिसत पण नाही, तरी सुद्धा मी छोटीशीच आपल्या काटाची पट्टी लावलेली होती. चौकोनी गळा आहे ॲक्च्युली, हा पेला गळा म्हणतात त्यातला. आणि गोट सुद्धा सुंदर आलेला होता बघा. मी नुकतीच शिवायला शिकलेले होते, तरी सुद्धा मी धाडस करून तेव्हा शिवलेलं होतं माझ्या जे काही लग्नातलं ब्लाऊज होतं त्याचं.
हे माझ्या काकीचं ब्लाऊज आहे ॲक्च्युली. तिचं काय झालेलं मला आता काय आठवत नाही. तेच ब्लाऊज मी पूर्ण उसवलं तेव्हा गोल्डनचं ब्लाऊज पीसचं जास्त फॅशन होती आणि कारण गोल्डन कलरचा जर शिवला ब्लाऊज आपण तर सर्व साडी वरती तो ब्लाऊज चालतो, त्यासाठी ब्लाऊज पीस तेव्हा गोल्डनचे भरपूर होते, फॅशन पण भरपूर आली होती. फक्त मी तिचा ब्लाऊज पूर्ण उसवलं आणि माझं जे काही कटिंग होतं त्यावर ठेवून मी स्टिचिंग केलं होतं. आणि बघा गोट सु गोट होता, तो गोट आतल्या साईडला लावून त्याला मी हात शिलाई केली होती. अतिशय सुंदर हा सुद्धा फिटिंगला बसतोय अजून देखील. आणि हा बघा फोर टक्सचा ब्लाऊज आहे, फोर टक्स यामध्ये दिसतंय का नाही मला माहित नाही, आतून दाखवते बघा. फोर टक्स आहे त्याला आतून. आणि याला आय हातावरती आपल्या दोऱ्याच्या आय करत होते पूर्वी, त्या पद्धतीनं केलेलं आहे, मी मीच केलेलं आहे. आणि पट्टी सुद्धा फिनिशिंग बघू शकताय. आणि ही खालची क्रॉस पट्टी जी काय लावतोय खालची कमरेची, ती सुद्धा फिनिशिंग मी लावलेली आहे. तेव्हा अजून सुद्धा व्यवस्थित हे ब्लाऊज बसतंय. कुठल्याही साडीवर आपण काठापदराच्या घालू शकतो. ऑल इन वन ब्लाऊज म्हणू शकते मी ह्याला.
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.